आता आलो पिंपळा खुर्द या ठिकाणी आणि पिंपळा खुर्दला येण्याचं कारण असं आहे की इथं महादेवाचं एक अतिशय पुरातन मंदिर आहे आणि मंदिराचे अध्यक्ष सुद्धा आहेत विष्णुआप्पा शिंदे आणि हे अशोकराव माळी, हे पण आमच्यासोबत परिक्रमेमध्ये होते. नर्मदा परिक्रमा आम्ही माधव महाराज आणि तुकाराम भाऊच्या सहवासात केली, त्यावेळेस अशोकराव पण होते, विष्णुआप्पा शिंदे पण होते आणि हे एक आमचे आधारस्तंभ धनाजी मामा, त्याच्यानंतर तानाजी पाटील, ते तानाजी पाटील यांचा पहिल्यांदा जास्त दोस्ताना झाला, त्यावेळेस ओळख झाली. त्याच्यानंतर या माणसासारखे देव माणसं आम्ही आमच्या जीवनात बघितले नाहीत, असे सगळे आम्हाला मिळाले आणि ते परिक्रमा आमची अगदी सफल झाली. म्हणजे एक तर देवाच्या धार्मिक दृष्टीने सफल झाली आणि चांगले माणसाच्या सहवासात आल्यामुळे सफल झाली. आणि त्याच्यामुळं तुळजापूरला आल्याच्या नंतर या मंडळींना भेटल्याशिवाय जाण्याची इच्छा होत नाही, म्हणून मुद्दाम आज पंढरपूरहून तुळजापूरला जाताना या ठिकाणी आलो. तानाजी पाटलांना सकाळी फोन केला आणि ते म्हणले या, म्हणलं फक्त चहा घ्यायचा आणि पुढे जायचं, तरी त्यांनी नाश्ता केला. यांच्यासोबत राहणं हा सुद्धा एक अनुभव आहे हो आणि चांगल्या माणसाच्या सहवासात राहण्याच्या पुस्तकापेक्षा चांगल्या माणसांचा सहवास हे फार मोठं पुस्तक आहे.
बरोबर आहे.
पद्धतीने आज या ठिकाणी आला, सगळ्यांचं दर्शन झालं. पुरातन शिव मंदिर आहे. आणि भाऊच्या आशीर्वादानं सहवासात त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने काम चालू आहे. ते मंदिर आपण दर्शनाला जाऊ. आणि विशेषतः पाटलांचं नेहमी आमचं फोनवर बोलणं असतं, व्हॉट्सअपवर पाटलांचं दररोज मेसेज, दररोज एक एक चांगला मेसेज पाटील पाठवल्याशिवाय राहत नाही. आदर सत्कार केला याबद्दल सर्वांचे आभार. धनाजी मामा यांचे चिरंजीव शिवाजीराव वाघ या ठिकाणी बघा, ते आर्मीमध्ये आहेत आणि मणिपूरमध्ये आहे सध्या, आता सध्या सुट्टीवर आलेले, पण तरी संस्कारामुळे नम्रपणा हे ते सगळ्याशी बोलून ते बघण्यासारखं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला इथं आणलं, यांच्याकडून काहीतरी शिका, यायला सांगायला आमच्या घरचे आले. इतका चांगला अनुभव म्हणजे यात्रेमध्ये सोबत कशी असावं याचे सगळे उत्तम उदाहरण.
विचार चांगला आहे, संस्कार माणसासाठी.
ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमिष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमय समंत पर्यायीशात सार्वभौम सर्वायुष्यांतदा परार्धात पृथ्वे समुद्र पर्यंताया एकराळिति तदप्ये श्लोको विहितो मृता तपस्यावसन ग्रहे कामे प्रेरवीचे देवास वासदेति. नमः पार्वती महादेव.
मध्ये भाऊंच्या निदर्शनाखाली त्यांनी जसं म्हणतील त्याच्यावर जवळजवळ 70 मूर्ती आहेत आणि अष्ट ही दिशाच्या अष्ट दिशा आणि वरी ध्यान मूर्ती आहे महादेवाची 4. हे सगळं भाऊच्या अंडरमध्ये भाऊन जसं सांगल तसं आपण नुसतं करायचं सेवा. गावाले सगळी साथीदार गावाल्याच्या अंडरमध्ये आपण नुसतं सेवा करायची, बाकी काय नाही इथं. हे असं चालू आहे बघा. आता हे मंदिराचं पाषाणामध्ये काळ्या पाषाण, मंडपाला कुठं खांब नाही. तुमच्या नामदेव ते आहे की श्री नामदेव.
हो, नरसिंह.
त्याच्या धोतावर तिथं जे गेलो होतो आपण का ती कमान तिथं बघून आल्यावर पुन्हा आमच्या गुत्तेदारनं हे खांब घेतले.
हो. खांब घेतले.
त्याच्यात लक्षात आलं पुन्हा आपण बाबा हे केलं पाहिजे, कारण ह्याचा जे लोड आहे पहिला असं होतं डायरेक्ट, पुन्हा लोड डायरेक्ट पुन्हा हे करायचं म्हणलं त्याने कमानीवर लोड दिला.
आज पिंपळा खुर्द या ठिकाणी आलो. पंढरपूरहून तुळजापूरला जाताना या ठिकाणी येण्याचा योग आला आणि योग आला म्हणण्यापेक्षा आणला, कारण धनाजी मामा, विष्णुअप्पा शिंदे, अशोकराव माळी आणि तानाजी पाटील यांना भेटल्याशिवाय या ठिकाणून जाणं योग्यच नव्हतं. म्हणजे आम्हाला भेटीची ओढ होती, कारण आम्ही परिक्रमेमध्ये 20-22 दिवस सोबत होतो. यांच्या सहवासात आमची अतिशय चांगली परिक्रमा झाली. सोन्यासारखी माणसं आहेत, भेटली आणि त्यांच्यामुळे बरंच काही शिकायला सुद्धा मिळालं. तानाजी पाटील सगळ्या क्षेत्रातले अनुभवी आहेत, त्यांच्याकडूनही शिकायला मिळालं. आणि आज या ठिकाणी आलो. या ठिकाणी जे जागृत देवस्थान आहे पिंपळा खुर्दचं महादेवाचं, या ठिकाणी दर्शन घेतलं, पूजा केली आणि या महादेवाच्या कृपेनं या सर्वांचंही आरोग्य, धन, संपत्ती सर्व वृद्धिंगत हो आणि त्यांच्या आशीर्वादानं, महादेवाच्या आशीर्वादानं आमच्याही जीवनामध्ये काही परिवर्तन घडो अशा प्रकारची विनंती महादेवाच्या चरणी केली. आणि सर्वांनी या ठिकाणी आमचा जो मान सन्मान केला, आदर सत्कार केला, वेळ दिला, त्यांचा अतिशय कामाचे दिवस आहेत त्याच्यातही त्यांनी वेळ दिला, त्याबद्दल या सर्वांचे मनापूर्वक आभार, धन्यवाद.